नमस्कार, तुम्ही मला ओळखलंच असेल. मी सावित्री सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. माझ्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. माझा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबाराव फुले यांच्याशी झाला. लग्नापूर्वी मी अशिक्षित होते, त्यामुळे ज्योतिबारावांनीच मला लिहायला वाचायला शिकवले. 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथील भिडे यांच्या वाड्यात आम्ही मुलींची पहिली शाळा काढली. त्या काळात मुलींना शिकवणे असा विचार कोणीच केला नाही व त्यामुळे मुलींना शाळेत पाठवण्याचे धाडस देखील कोणी केले नाही. त्यामुळे मी आणि ज्योतिबारावांनी स्त्री शिक्षणाचा जणू विडाच उचलला होता. आम्ही लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना समजावू लागलो, पण हाती लोकांच्या शिव्या शापाच्या ऐवजी काहीच लागत नव्हतं. एमजेम काही मुली जमल्या व मी त्यांना शिकवायला देखील सुरुवात केली, पण तडजोड इथेच संपत नव्हती. समाजातील लोक आम्हाला महापापी समजू लागले व घराबाहेर पडताच अंगावर शेण, चिखल, दगड पडत. म्हणून मी शाळेत गेल्यावर दुसरी साडी घालून मुलींना शिकवायला सुरुवात केली व मी व ज्योतिरावांनी बालविवाह, सतीप्रथा, केशवपंत अशा वाईट प्रथांना आळा घातला. ज्योतिबारावांनी आयुष्यभर जीवन समाजसेवेसाठी वाहिले व मीही त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे लोटत गेले आणि आमचे समाजकार्य देखील चालूच होते. पण एक दिवस असा 28 नोव्हेंबर 1890 साली सर्वांचाच काळा दिवस मानावा लागेल, कारण की या दिवशी ज्योतिबारावांचे निधन झाले. मी पार खचून गेले. मला काय करावं काय नाही समजत नव्हतं. मी हे पाहू शकत नव्हते, म्हणून धाडस केलं आणि निर्णय घेतला, ज्योतिबारावांनी मार्गी लावलेली गाडी मी स्वतः पुढे नेणार. त्यांची सर्व आंदोलनकारी मी चालवायला घेतली. त्यापैकी सत्यशोधक समाज संस्था हे आंदोलन मी चालवायला घेतले. हे आंदोलन मी चालवायला घेतल्यानंतर 1892 मध्ये माझं बावनकशी, सुबोध रत्नाकर आणि ज्योतिबांची भाषणे हे दोन पुस्तके प्रसिद्ध झाले. माझं लेखनही सुरूच होतं. आणि एक दिवस असा 1897 मध्ये पुण्यात महाभयंकर प्लेगची सुरुवात झाली व मी लोकांच्या सेवा शुश्रूषा करायला लागले. पण त्या काळात माझं स्वतःकडे लक्ष द्यायचं राहूनच गेलं. अखेर 10 मार्च 1897 रोजी मीही या प्लेगला बळी पडले. पण मी मरणाला कधीच घाबरत नव्हते, कारण मरत्यानेच समाधानी असतं व भारताची पहिली स्त्री शिक्षिका आणि मुख्याध्यापिका म्हणून मला गर्व आहे. त्यासोबत एक लेखिका म्हणूनही मला खूप समाधान आहे. धन्यवाद.